गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या मराठी न्यू ब्लॉगमध्ये. आणि आपला ब्लॉग आता डायरेक्ट मी असं रस्त्यावर तुम्हाला जंगल भागामध्ये दिसत असणार आहे, पण प्रॉब्लेमच असा झाला आहे की हे माझ्या फ्रेंड आहे, तर यांच्या मुलाचा ना टिफिन घरीच राहिलेला ॲक्च्युली. आता इथून जायचं की इथून जायचं? सरळ बोललेले ना ते, पण सरळ बोललेले ना.
इथून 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 नाही, इथून.
तर खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आम्ही आलो होतो येताना हायवेने रस्ता माहिती आहे आम्हाला, पण अजून एक रस्ता होता, तर तो आम्ही आता चुकलो आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण जंगल भाग आहे इथे. हे बघा पूर्ण जंगल आहे. तर आता आम्ही रस्ता चुकलो आहे, तर मग आता कसं काढायचा आता रस्ता? सरळ बोललेले ना ते, एकदम सरळ सरळ जा.
इथून इथून स्कूलच्या इथून आहे.
हां नक्की का?
स्कूलच्या इथून आहे. हां हां, माहिती आहे.
पक्का माहिती?
हां, ते स्टॉप कर. <laughs> काय बोलायचं?
तर फ्रेंड्स आता आम्ही रस्ता चुकलोय, बघतो आता कुठून निघतोय रस्ता.
चला तिथूनच
खूपच जंगल भाग आहे, रस्ता दाखवते मी तुम्हाला कसं आहे.
चला, ते स्कूल आहे.
हे बघा रस्ता कसा आहे, एकदम जंगल जंगल भाग आहे. मला तर फार भीती वाटतीये. बघू आता, सरळ जायला सांगितलंय की टर्न घ्यायचं आहे, आपण हरवणार नाही ना. होप सो रस्ता भेटला पाहिजे.
हां हां, इथून इथून. मला वाटलं चोर बोल.
असं वाटतंय उगाच आलो आम्ही इकडून. आम्हाला वाटलं की शॉर्टकट असेल म्हणून, पण मग शॉर्टकट काही नाही आहे. बघू आता मिळतोय की नाही रस्ता.
हां हां,
त्या गडबडीत तुम्हाला वेदांतचं स्कूल पण दाखवायचं राहिलं, दाखवलं असतं, पण मी त्या साईडने गेले असते तर नक्की दाखवलं असतं स्कूल. ट्रेनचा आवाज येत असेल तुम्हाला, स्टेशन जवळच आहे ना इथून, त्यामुळे ते बोललेले आपल्याला सिमेंटचा रस्ता लागेल म्हणून, पण नाही लागत आहे.
आहे आहे. हाच
योगिता तर बोलते की हाच रस्ता आहे म्हणून. होप सो.
बाईकवर येऊन गेली मी कधी.
त्या बोलताय की बाईकवर आलेली आहे असं, पण मी तर फर्स्ट टाईमच येते. आणि जेव्हा मला रस्ते माहीत नसतात ना, तेव्हा मी नेहमी पॅनिक होते की सापडेल की नाही, सापडेल की नाही, नाही का.
पायी फर्स्ट टाइम जाते.
ॲक्च्युली आम्ही ना टाईम लावलेला, येताना आम्ही अर्धा पाऊण तासात पोहोचलेलो, म्हणजे पायी चालतोय आम्ही, त्यामुळे. फायनली आम्हाला थोडे थोडेसे घरं दिसत आहे आता इथून. आता यांच्याच भरोशावर जाणार आहे मी. या बोलल्या आहे यांना माहिती आहे रस्ता म्हणून, थोडा माहिती म्हणताय त्या.
थोडा माहिती आहे.
बघू आता इकडे मिळतोय की नाही.
बाईकवर.
थोडे थोडे तर लागली आहे वस्ती लागली, थोडा जंगल भाग तर मागे गेला आहे, वस्ती तर लागली आहे, म्हणजे घरं दिसत आहेत थोडे थोडेसे, बघू शकता तुम्ही. तर जंगल भाग तर गेला आता मागे. <laughs> बघूया आता मी पोचेल ना घरी नक्की ना?
हो, पोहोचेल, पोचणार पोचणार. हां हां,
<laughs>
न्यू एक्सपिरियन्स आहे ना.
हा न्यू एक्सपिरियन्स आहे ना. माफ कर दादा, कोंबड्याचा आवाज आला.
उठा रे बाबा.
उठा, सकाळ झाली. छान छान शेतं वगैरे पण बघायला मिळत आहे. धुकं धुकं पण मस्त वाटतंय अगदी ना. किती छान शेतं वगैरे बघायला मिळत आहे ना.
फ्रेंड्सला ना म्हणजे एक्सपिरियन्स नाही ना किंवा अजून अनुभव नाही ना कॅमेरा फेस करण्याचा, तर त्या थोड्याशा लाजत आहे.
कॅमेरा फेस.
इकडं आल्यानंतर तर छान वाटतंय, म्हणजे बघायला पण मस्त वाटतंय, ग्रीन ग्रीन सगळं छान आहे ना, मस्त आहे अगदी.
इथून हा दिशा चमत्कार.
बघूया चला आता मी पोहोचते की नाही, व्हिडिओ कंटिन्यू करा. शेवटी मी माझ्या घरी जाईल ना तेव्हा मला आता शांतता वाटेल.
चंद्र दाखव, चंद्र चंद्र चंद्र
चंद्र पण दिसतोय, दिसणार नाही बहुतेक.
येतोय ना?
चंद्र पण दिसतोय, दिसतोय का तुम्हाला चंद्र? आपल्या कॅमेऱ्याची क्लॅरिटी एवढी भारी नाही आहे, त्यामुळे काय माहीत दिसतं की नाही दिसतं.
त्यांच्याशी बोलतोय.
हां, धुकं धुकं किती छान वाटतंय खरंच. येताना सिटी भागातून आलो, आता जाताना थोडं जंगल भाग खेडे टाईप असं आहे, छान वाटतंय.
रो हाऊस बिल्डिंग आहे.
नारळाचे झाडं वगैरे. चला हा पण एक्सपिरियन्स घेऊया, हो की नाही? छान वाटतंय अगदी. रस्ता तर लागलाय, आता बघूया. हे फ्लॅटमध्ये राहा बेटे, घरं मस्त वाटतात ना.
हा, हे बघा, इथून जायला किती मस्त वाटत असेल हे बघा.
हां,
भले दरवाजा छोटा आहे, घर आहे, मस्त वाटतं.
पण हे छान वाटतं म्हणजे, हां शांतता वाटते छान.
सुख
हे बघा गावात आल्यासारखं फिलिंग होतंय ना.
देव.
कुत्र कुत्तू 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 कुत्तू.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
हो ते बोललेले सिमेंटचा रस्ता लागेल, आपण विचारलं तेव्हा आपण हा सिमेंट थोडी आहे डाम, आपण चुकलो तर नाही ना?
सिमेंटच आहे ना? सिमेंटचा असतो. नाही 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 चुकत.
हां लिटरली आता मला ना खूप भीती वाटतीये, कारण की ना म्हणजे भीती म्हणजे नाशिकच्या बाहेर वगैरे तर काही नाही आपण, पण पायी फिरून फिरून किती फिरणार ना, आणि अशा जागेवर येऊन पोहोचलोय की तिथून रिक्षा वगैरे पण नाही भेटणार, हेल्प पण नाही मिळणार. तर चालत चाललोय चाललोय चाललोय. सोसायटीचा रस्ता तर काही दिसत नाहीये.
हा घर आठवतोय ना?
हां पक्का तुम्ही या साईडनेच आलेले ना?
हा, मला आता थोडा कन्फ्युजन आहे, तो रस्ता हा रस्ता बघा विचारून.
विचारताय आता त्या, बघूया. योगिता ताई विचारताय आता ॲड्रेस, बघतो आता भेटतो की नाही रस्ता. घरची सगळी कामं पडली आहे, तर सगळं पसारा पडलाय घरी. काय बोलताय?
त्या बोलतायत इथून पिंपळाचं झाड लागेल, विठ्ठलाचं मंदिर लागेल, मग तिकडून जायला सांगितलं.
हां,
भाजी मार्केट आहे आपलं ते.
पिंपळाचं झाड आणि विठ्ठलाचं मंदिर.
हा.
होप सो मिळू आता. रस्ता माहीत असताना तर फास्टमध्ये इतक्यात अर्धा पाऊण तासात पोहोचून गेलो असतो. तुम्ही पण म्हणाल ना फ्रेंड्स काय एवढं लांब पायी वगैरे रिक्षाने गेलं असतं, पण आम्ही काय विचार केला, सकाळी आम्ही मॉर्निंग वॉकला निघतो, तर मग ताई म्हणजे योगिता बोलल्या की मुलाचा टिफिन घरीच राहिला आहे. म्हटलं मग चला मॉर्निंग वॉक पण म्हणजे मॉर्निंग वॉक पण होऊन जाईल आणि टिफिन पण देणं होऊन जाईल म्हणून म्हटलं. पण असंच हरवणार असं माहिती नव्हतं.
ॲडव्हेंचर वॉक, ॲडव्हेंचर वॉक जास्त झाली आहे.
हां,
ॲडव्हेंचर वॉक जास्त झाली आहे.
ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर वॉक झाली.
वॉक झाली आपली.
2 दिवसाचं मॉर्निंग वॉक एकच दिवसात <laughs> खूप झालंय. बघू आता भेटेल भेटेल रस्ता भेटेल आम्हाला. कंटिन्यू करा, मला रस्ता भेटला की नाही बघत राहा.
पण तुम्हाला नवीन एक्सपिरियन्स भेटला आज.
हां, नवीन एक्सपिरियन्स तर भेटला आहे. या साईडने ना वॉक करत येणं आहे ना जरा रिस्कीच आहे, कारण की या साईडने रिक्षा वगैरे पण नाही आहे.
हां. हो.
आदर्श फ्रेंड सर्कल तर पोचत आलो आहे. त्या बोलताय की इथून एकदा मी गेलेले आहे म्हणून.
खूप वेळा.
<laughs> पर्यंत मी कॉन्फिडन्स नसते की मला हा रस्ता माहिती आहे किंवा मी इथून आलेली आहे, तोपर्यंत मला टेन्शनच आहे की मी पोहोचेल की नाही घरी. पोहोचेल पोहोचेल, डोंट वरी. नाशिकच्या बाहेर नाही आपण, बरोबर की नाही? कुठूनही रस्ता शोधून काढू. फक्त ना काय झालेलं, तिथे थोडासा जंगल भाग लागलेला ना, म्हणून मी थोडी पॅनिक झालेले. ॲक्च्युली एका ठिकाणी आम्ही ॲड्रेस विचारलेला तर ते बोलले की सिमेंटचा रस्ता वगैरे लागेल. तो केव्हापासून तो लागतच नव्हता, आता तो लागला आहे फायनली सिमेंटचा रस्ता. तर असं वाटतंय की आता पोहोचत आलेलो आहे.
हां, हां. आपण बघितलंय.
आता आमची सोसायटी किती दूर आहे अजून हे मला माहिती नाही आहे. सो चालत राहू चालत राहू चालत राहू.
थोडा वेळ.
तर लेडीज म्हणजे त्याच्या ताई त्यांना विचारलं होतं एक विठ्ठल रुक्मिणी मंदिर लागेल. सो ते फायनली लागलं आहे आता. म्हणजे आम्ही आता रस्ता अगदी बरोबर चाललो आहे. हे बघा विठ्ठल मंदिर, विठ्ठल मंदिर लागलेलं आहे. त्या ताई बोलल्या होत्या ना त्याप्रमाणे. तर आता बघू भाजी मार्केट लागलं की समजायचं आम्ही पोहोचलो आहे.
Stay tune.
हां, Stay tune.
Stay tune.
<laughs> Video बनवायचा असं काही डोक्यात नव्हतं की व्हिडिओ वगैरे बनवूया, पण म्हटलं व्ह्युअर्ससोबत माझ्या सबस्क्रायबरसोबत शेअर करूया की मी कशी जंगल भागात अडकले होते आणि कशी तिथून मग पॅनिक झाले आणि कशी घरापर्यंत पोहोचले. असं असे एक्सपिरियन्स घेणं पण महत्त्वाचं असतं, हो की नाही? हां, <laughs>
हां. हो.
लक्षात येतं ना म्हणजे आपल्या नेक्स्ट टाइम काय करायचं काय नाही असं. आता इथून आम्ही सरळ सरळ जातो, भाजी मार्केट लागलं तर एकदम चांगली गोष्ट आहे. बघू आता
एकदम सुरुवातीपासून घरातून निघाला तेव्हापासून 40 अर्धा तास झाला.
किती वेळ झाला आपण चालतोय. नाही नाही, आता जेव्हा आपण अर्धा तास झालाय चालतोच आहे चालतोच आहे चालतोच आहे, पण रस्ता काही येत नाही अजून, म्हणजे सोसायटी काही येतच नाही अजून.
फक्त तू भेटतंय.
थकायला झाला आता.
बघू रिक्षा.
आम्हाला आमच्या घराच्या थोडीशी जवळची सोसायटी दिसली आहे, म्हणजे आता मी थोडी रिलॅक्स झाली आहे की पोहोचत चालू आहे. तरी पण आता मी लय थकले चालून चालून. या साईडनी रिक्षा वगैरे नव्हत्या ना, नाही तर मग केली असती आणि गेलो असतो. पण आमचा मोटिव्ह तोच होता की पायी यायचं होतं, पायी जायचं होतं, थोडंसं पायी पण चाललं पाहिजे, काहीतरी न्यू एक्सपिरियन्स घेतला पाहिजे, म्हणून म्हटलं चलो जाऊया. कसलं काय अडकलो जंगलात, निघालो जंगलाच्या बाहेरून. कोशिश करने वालों की हार नहीं होती, हो की नहीं?
हो.
चलो चलते रहो, एकला चलो रे, एकला चलो रे. सोसायटी वगैरे लागल्या आहे. फायनली गाईज आम्ही पोहोचलो आहे. ती दिसते का? हे बघा, ही आहे ना, ही आमची बिल्डिंग आहे. सो आम्ही आता पोहोचलोय, पोहोचत आलोय.
अजून रस्ता आहे.
अजून खूप लांब आहे पण दिसते ती अशी आहे जवळ. हे बघा, हे बघा बाई, ही पण फिरून फिरून जायचंय खूप.
फिरून फिरून जायचंय.
कसं होता योगिता एक्सपिरियन्स?
ॲडव्हेंचरस होता. रस्ता माहित नाही, काय नाही, बस निघालो, पण फायनली पोचतोय.
पोहोचतोय.
अर्ध्यापेक्षा जास्त टेन्शनच होतं.
हो ना.
ठीक आहे, पण न्यू एक्सपिरियन्स चांगला वाटला. व्हिडिओमध्ये पण आले.
<laughs> forst टाइम योगिता माझ्या व्हिडिओमध्ये येते, लाजते पण तरी पण बोलते छान.
हां.
असं काही आहे. जाताना एकदम छान गेलो, फटाफट गेलो, सकाळी सकाळी गेलो, छान धुकं वगैरे होतं, पण येताना घाम निघालाय अक्षरशः. सो चला आता फायनली आम्ही पोहोचले, सोसायटी दिसली आहे, म्हणजे आम्ही आता घाबरत नाही आहे. तर मी आता व्हिडिओ इथे करते एंड.
भाजी मार्केट.
हां, हे बघ, हे भाजी मार्केट आहे, आम्हाला इथे जवळच भाजीपाला मिळतो.
भाजी मार्केट. दुसरा पॉईंट भेटला आम्हाला, दुसरा
खाली उतरलं की लगेच भाजीपाला मिळतो तिथे आम्हाला.
दुसरा भेटला.
तर फ्रेंड्स चला आता मी फायनली एंड करते, घरी पोहोचते, मला भरपूरसे कामं पडलेले आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेअर करणार नव्हते पण म्हटलं चला काहीतरी ॲडव्हेंचर करतोय आम्ही, जंगलात हरवलोय म्हणून म्हटलं चला शेअर करूया. सो भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.